तर भावांनो, कसं काय? तर अं, मी एक सांगू तुम्हाला, शेंबडी पोरं तर भाई सगळे उठसुटी vlog करायला लागलेत. सो मला असं वाटतं की आता व्लॉगचा ट्रेंड गेलाय, आपण नवीन काय तर चालू करायचं. थोड्या मित्राचा किंवा थोड्या मोठी लोकांचा, जी क्रिएटर आहे त्यांचा मी सल्ला पण घेतला की मी असं असं आता काय तर नवीन कंटेंट काढून काम चालू करणार आहे व्हिडिओवर. मग तिने म्हणले की नवीन पेज काढ किंवा काही जण म्हणले की त्याच पेजवर टाक. तर मी असं ठरवलं की ह्याच पेजवर आपण रोस्टिंग व्हिडिओ म्हणू शकता किंवा फनी व्हिडिओ म्हणू शकता. आणि मी काय असं एवढं नावावर लागायसारखं काय करणार नाही आहे, फक्त मी टाइमपास, तुमचं थोडंसं मनोरंजन व्हावं. आजकाल मी घराच्या बाहेर दिसना झालोय, इथून पुढं पण मी घराच्या बाहेर जास्त येणार नाही. फक्त काय तर काम असले इमर्जन्सी तेवढंच करणार आहे. आणि आपल्या ॲड प्रमोशनचं तर काम चालू आहे. बिंदास्त तुम्हाला या खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा, बिंदास्त तुमचा कडक रे भाऊ तिथं हाजीर आहे. आणि फक्त मला एकच अपेक्षा आहे की तुम्ही मला सपोर्ट करू शकशील. आणि माझं थोडं बिहेव, थोडं त्याच्यामध्ये घाण शब्द माझा ऐकायला मिळतील, सो कानामध्ये बड्स हेडफोन लावूनच ऐकत राहा. फॅमिलीपाशी ऐकू नकासा, फॅमिलीला कुणाला दाखवू नकासा. आणि भाई मी तर आता रोस्टिंग चालू करायला म्हणलं तर तुम्हाला माहीतच आहे की तुमचा भाऊ कुणाला ढिल्ल सोडणार नाही. ओके बाय, लव you. तर अं, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.